मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री वयोश्री योजना लागू करण्यात आलेली आहे. या संदर्भातील शासन निर्णय सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी लागू करण्यात आलेला आहे. या योजनेसंदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. या योजनेसंदर्भात अर्ज कोठे करावा आणि या योजनेसाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत हा शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. हा शासन निर्णय दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जारी करण्यात आलेला आहे की यामध्ये पासष्ट वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना या मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ होणार आहे. तर हा लाभ मित्रांनो महाराष्ट्र राज्यामध्ये जे रहिवासी असणारे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना हा लाभ होणार आहेत. तर मित्रांनो, या योजनेचे जे पैसे आहेत ते थेट आपल्याला डी बी टी प्रणालीद्वारे मिळणार आहेत, म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या योजनेमार्फत तीन हजार रुपये या योजनेचे वितरित केले जाणार आहेत. यासाठी राज्य शासनामार्फत शंभर टक्के निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे. तसेच मित्रांनो, या योजनेच्या पात्रतेसाठी कोणकोणते निकष आहेत ते आपण पाहणार आहोत. या योजनेमध्ये पात्र होण्यासाठी एकतीस बारा दोन हजार तेवीस रोजी पासष्ट वर्षे पूर्ण असले पाहिजे. ज्या लोकांचं एकतीस बारा दोन हजार तेवीस रोजी पासष्ट वर्षे पूर्ण झालेलं आहे अशा ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा लाभ मिळू शकतो. लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र किंवा B P L ration card असेल किंवा इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत केंद्र आणि राज्य सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्ती वेतन मिळाल्याचा पुरावा आपण या ठिकाणी सादर करू शकतोय. मित्रांनो, उत्पन्नाची मर्यादा ही दोन लाखाच्या आत असणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण स्वयंघोषणापत्र देणं आवश्यक राहील. ज्या कुटुंबाचं उत्पन्न दोन लाखाच्या आत आहे अशा कुटुंबाला या योजनेचा लाभ होईल. तसेच डी बी टी प्रणाली अंतर्गत डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या प्रणालीद्वारे लाभार्थ्याच्या खात्यामध्ये थेट पैसे जमा होणार आहेत. या योजनेसाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत हे आपण पाहणार आहोत. प्रथम आपल्याला आधार कार्ड किंवा मतदान ओळखपत्र लागेल. त्यानंतर राष्ट्रीयकृत बँकेचे बँक पासबुकाचे झेरॉक्स लागेल. त्यानंतर पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, स्वयंघोषणापत्र जे की उत्पन्नासाठी लागेल. त्यानंतर शासनाने ओळख पटविण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्राची या ठिकाणी आवश्यकता भासणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाकडून राष्ट्रीय वयोश्री योजनेसाठी पोर्टल तयार करण्याचे काम चालू आहे. ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी या योजनेचं पोर्टल अजून चालू झालेलं नाही. सध्या तरी ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरणे चालू आहे. सामाजिक न्याय विभाग आपल्या जिल्हा स्तरावर अथवा तालुका स्तरावर या योजनेचे फॉर्म भरणे चालू आहे. या योजनेमार्फत मिळणारा लाभ हा वर्षातून एकदाच एकरकमी भेटणार आहे, प्रति महिन्याला नाही.